हाय फ्रेंड्स, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर रोजचंच सकाळचं जे रुटीन असतं तेच रुटीन चाललेलं आहे. पण आज न मस्त ऊन पडलेली होती, पावसाचं काही वातावरण नव्हतं आणि आदल्या दिवशी मी कपडे धुतले होते, ते काही व्यवस्थित सुकले नव्हते. तर मी रात्री घरामध्ये आणून वाळू टाकले होते. तर मग आता परत ते फॅनच्या हवेमध्ये काही एवढे सुकले नव्हते, कारण थंड वातावरण आहे तर फॅन पण स्प- खूप स्पीडमध्ये नसतो, त्याच्यामुळे ते काही जास्त सुकले नव्हते. पण ऊन मात्र मस्त पडली होती, त्याच्यामुळे असं वाटत होतं की हे सगळे जे कपडे आहेत ना ते ते सगळे उन्हात पड परत वाळू घालावे. आणि हेच होते पावसाळ्यामध्ये, अंदर टाका बाहेर टाका, अंदर टाका बाहेर टाका, ऊन पडली की बाहेर टाका आणि पाऊस आला की घरात घ्या, असंच चालू असतं. आणि असंच आता हे पावसाळाभर झालंसुद्धा. तर मग तेच आता केलं, रात्री घरात आणून वाळायला टाकले होते, पण ते काही फॅनच्या हवेमध्ये व्यवस्थित सुकले नाही. तर मग सकाळी छान ऊन पडली होती, तर म्हटलं चला आता सगळेच्या सगळे कपडे बाहेर परत सुकायला टाकून देऊया. आणि आज परत कपडे धुवायचे होते, कारण तर भरपूर कपडे निघाले होते आणि एवढे कपडे गॅलरीमध्ये बसत नाही आणि सुकतसुद्धा नाही पाण्याचं वातावरण असलं तर की मग म्हणून म्हटलं चला आज परत एकदा वॉशिंग मशीन लावावी लागणार. तशी तर मग मी एक दोन दिव दोन दिवसाचे मिळून कपडे धुत असते, एक दिवसानंतर वॉशिंग मशीन लावते, पण मला आज ना परत लावावी लागणार होती. तर ते मी पुढं तुमच्यासोबत शेअर करतेच. तर पहिले आदल्या दिवशी जे कपडे मी धुतले होते ना, जे सुकले नव्हते ते परत उन्हामध्ये सुकायला टाकून दिले. आता मस्त गॅलरीमध्ये सकाळी सकाळी ऊन येते आणि कपड्यांना मस्त ऊन लागतेसुद्धा. तर जे काही सुकले नव्हते कपडे, जेवढे सुकले नव्हते कपडे ओलसर होते, तर ते सगळे सुकून जाणार असो. तर कपडे वगैरे वाळू टाकल्यानंतर घर पूर्ण आवरायचं बाकीच होतं, कारण तर मिस्टर ऑफिसला निघून गेले होते, शिवांशसुद्धा स्कूलला निघून गेला होता, त्यांच्यासाठी टिफिन वगैरे बनवून दिला होता. म्हणजे स्वयंपाक सगळा झालेला होता, पण सगळी आवरावर तशीच्या तशीच होती. काहीच मिस्टर आणि शिवांश ऑफिसला ऑफिसला मिस्टर आणि शिवांश स्कूलला जाईपर्यंत काही घरातले कामं आवरायला जमतच नाही. ते निघून गेले दोघेही की मग मला घर आवरायला बरं पडते. तर अद्विकचं चाललेलं होतं, सकाळी उठलं की अद्विकने एक नोटबुक घेऊन बसतो, म्हणजे ते यूज झालेलं आहे, म्हणजे ते पूर्ण भरलेलं असतं होतं. तर त्याला त्यातून पेज फाडून मग त्यातलं एक पेज घेऊन एरोप्लेन बनवून द्यायचं होतं. तर त्याची तेच गडबड चाललेली होती, मम्मी मला एरोप्लेन बनवून द्या. आणि सकाळी सकाळी त्याची ही गडबड असतेच, रोजचीच गडबड असते, मला हे दे, मला ड्रॉइंग करायचं आहे, तू मला बुक दे, कलर दे, पेन्सिल दे, लिहायचं आहे, असं तो करत असतो सारखं, त्याचं तेच गाऱ्हाणं असतं. मग त्याच्यासाठी मस्त एक एरोप्लेन बनवून दिलं होतं आणि मग त्याच्यासोबत तो खेळत होता. आणि त्यानंतर मग आता बाकीचे घरातले काम आवरायचे बाकी होते, तर मस्त ग टी व्हीवरती छान गाणे लावून दिले होते आवडीचे. आणि आज नशीब पण एवढं चांगलं की खरंच खूप छान छान गाणे लागले होते आणि तेही माझ्या आवडीच्या हिरोचे, खूपच भारी वाटत होतं. मस्त आवाज वाढवून दिला थोडासा, म्हणजे लोकांना पण डिस्टर्ब डिस्टर्ब नाही झालं पाहिजे आजूबाजूच्या, आणि आपल्याला पण जास्त जास्त आवाज घरातसुद्धा झाला नाही पाहिजे, म्हणून एकदम मीडियम आवाजमध्ये गाणे लावून दिले. आणि त्यानंतर मग किचनमध्ये सुद्धा आवरायचं बाकी होतं, कारण तो स्वयंपाक तेवढा झालेला होता, सकाळी टिफिन वगैरे द्यावा लागतो मिस्टरांना आणि शिवांशला, तर तर स्वयंपाक झालेला होता, चहा वगैरे पिलं होतं, तर मग ती भांडी वगैरे सगळा पसारा तसाच पडलेला होता गॅसओट्यावरती. आणि हे सगळं रोजचं रोजचंच असतं आणि रोज सगळ्यांच्याच घरात असतं, कारण तो स्वयंपाक झाला की पसारा होतो आणि थोडंसं आपणही म्हणतो की बाबा जाऊ दे आता हे सगळे गेले की मग निवांत आवरायला घेऊ. तर मग तसंच होतं माझंसुद्धा. शिवांश पण स्कूलला जातो आणि मिस्टर पण ऑफिसला जातात, तर मग माझं पण असंच असतं की जाऊ द्या ह्या दोघांना जाऊ दे यांच्या यांच्या ठिकाणी, म्हणजे मला मग माझे कामं आवरायला बरे पडतात निवांत. तर मग माझा हाच उद्देश असतो. तर मग टिफिन वगैरे झाला होता, आता काही स्वयंपाकाची गडबड नव्हती, पण आता बाकीची कामं करायची होती आणि ते ना शिवांशच्या स्कूलच्या टायमापर्यंत आरामात होऊन जातात, पण अद्विकनं जर जास्तच त्रास दिला ना तर मग खूप जास्त कठीण जाते आणि खूप जीवावरसुद्धा येते कधी कधी. रोज नाही देत तो एवढा त्रास, पण कधीतरी देतो. त्याचा मूड असेल तर चांगला राहतो, मूड नसेल तर मग तो अति त्रास देतो. असो, ते लहान आहेत तर त्याला काही कळत नाही किती आपण त्रास देत आहोत, किती आपण चिडचिड करतो ते त्याला कळत नाही. आता जसा जसा मोठा होणार तसं तसं जशी जशी समज येणार तसा तसा तो होईल होईल शांत. असो, तर गॅस ओटा चांगला घासून घेतला, भांडीसुद्धा घासून घेतली आणि जाळीमध्ये ठेवून दिली नेहमीप्रमाणे. आणि ही जाळी घेतली तर खूपच उपयोगाची पडली. माझी प्लास्टिकची जाळी तुटली होती, त्यानंतर ही नवीन जाळी घेऊन आली होती, तर खरंच फायद्याचीच झाली. म्हणजे आपण कोणतीही गोष्ट जे घरात घेतो ना, म्हणजे किचनमध्ये घ्या किंवा घरात कोणतीही वस्तू घेतली तर ती वायफळ जात नाही, उपयोगातच पडते. आणि तशीच ती जाळीसुद्धा मला असं वाटतच नाही की मी फालतूच घेतली, खूपच उपयोगाची प आहेत ती. असो, गॅस ओटा मस्त घासून तर घेतला होता, मग भांडी वगैरे घासून झाल्यानंतर पुसून घेतला आणि त्याच्यानंतर मला आज की थोडीशी क्लिनिंग वगैरे करायची होती. काही गोष्टी अशा असतात की कधीतरी हप्त्यातून एक वेळा तरी क्लीन कराव्या लागतात, जसं मिरर मिरर वगैरे, तर मिरर वगैरे पुसतच असते. आणि मुलं ना हे हे मिरर जे आहेत हॉलमधलं कपाटाचं, ते सारखेच घाण करतात, म्हणजे तिथे सारखे आपले चेहरे बघत असतात, काही खाल्लं की हात लावतात, हात पुसतात आणि बरं वाटते त्यांना तिथे आपले चेहरे बघतात, तर मग मजा वाटते. तर त्या मिररसोबत खेळतात पण, तर मग तिथे जास्त म्हणजे बोटं वगैरे उमटवून ठेवते तर ते पुसावंच लागते. मग सोबतच टी व्ही वगैरे सगळं पुसून घेत असते. आणि मग इकडे परत किचनमध्ये आले, मग मला इथे थोडीशी धूळ बसलेली दिसली ह्या सामानावरती, इथलीसुद्धा क्लीन करून घेतली, प्रत्येक सामान चांगलं पुसून घेतलं आणि त्यानंतर झाले मग फ्रेश. आता माझे सगळे घरातले कामं आवरून झाले होते, फक्त आता ना कपडे तेवढे वॉशिंग मशीनला लावायचे बाकी होते. आणि हे एक दिवसानंतरचं काम असतं माझं कपडे लावायचं वॉशिंग मशीनला, पण तुम्हाला मगाशीच सांगितलं की कपडे जरा जास्त होते आणि बेडशीटसुद्धा मी घर आवरलं तेव्हा ना बेडशीट पण एक टाकून दिली होती धुवायला, तर आता मग ती धुवायला धुवाय धुवावीच लागणार होती, म्हणून म्हटलं चला आता सगळे जेवढे काही कपडे तेवढे लावून द्यावे. तर मग वॉशिंग मशीनला कपडे लावून दिले, ती आता दोन तास तर धुत असते. मग ह्या दोन तासामध्ये मला बरेच एक्स्ट्राचे कामं करायला वेळ मिळतो. मग एवढ्या वेळामध्ये ना मी काय करते, शिव अद्विकला भरवते वगैरे, म्हणजे त्याला चांगलं खाऊ घालते, त्याच्यासोबत थोडा वेळ खेळते, त्याच्यानंतर त्याला झोपवून देते आणि मग एक्स्ट्राचे कामं जे काही असते ना ते करते. तर अद्विकला मी खाऊ घातलं वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावून दिल्यानंतर आणि त्यानंतर मग त्याला झोपवलं थोडा वेळ खेळल्यानंतर. लगेचच झोपवत नाही, लगेच झोपवलं तर कधी कधी उलटी वगैरे व्हाय होण्याची शक शक्यता असते, म्हणून मग काय करते त्याला थोडंसं खेळवते आणि त्याच्यानंतर मग त्याला झोपवते. मग हे सकाळी जे कपडे उन्हात वाळा टा वाळायला टाकले होते ना, तर ते वाळून झाले, वाळले होते. तर मग म्हटलं चला आता याच्या घड्या करून ठेवून द्याव्या, तर सगळ्या कपड्यांच्या चांगल्या घड्या केल्या आणि ठेवून दिल्या.
मिस्टरांच्या ना काही सवयी मला अजिबात आवडत नाही. एवढं मोठं हॅ दोन हँगर आहेत, दोन्ही हँगर खाली आहेत बरं का, पण तरीही कपडे जे आहेत ते एकावर एक अटकवणार. कधीच ते एका हँगरच्या हुकाला एक कपडा किंवा एका हँगरच्या कपड्याला दोन कपडे असे अटकवणार, त्याच्यावर तीन चार कपडे एकावर एक अडकवून ठेवणार आणि ती मला सवय अजिबात आवडत नाही. बाकीचं सगळे हँगर जे आहे ते रिकामं असतं आणि मग एका हुकाला हँगरच्या सगळे कपडे अटकवलेले अस अटकवलेले असतात. मग ते सुद्धा वेगवेगळे करून आपल्यालाच ठेवावे लागतात. असं वॉशिंग मशीनमधून कपडे वगैरे चांगले धुवून झाले, त्याच्यानंतर मग गॅलरीमध्ये आणून सुकायला टाकून दिले होते. तोपर्यंत दुपारच झाली होती. शिवांशला पण स्कूलमधून आणलं आणि त्याच्यानंतर मग त्याचा होमवर्क वगैरे झाला आणि मग दुपारी मग माझ्यासुद्धा चहाचा टाईम झाला की मग मला चहा लागतो. तर मला आवडणारी छान अशी काळी चहा मी बनवून घेतली. शिवांश स्कूलमधून आला ना की मग अद्विकनं खूप जास्त मस्त्या करायला लागतो. म्हणजे दादा आला आता मस्त्या करायला मिळ मिळते आम्हाला. म्हणजे मग मस्त्या करता करता ना मग भांडणंसुद्धा करतात. मग यांची भांडणं मिटवत बसावं लागतात. खूप वेळपर्यंत त्यांची भांडणं मिटत नाही बरं का. आणि एकाच वस्तूसाठी मग भांडण करणार, मला ही तीच पाहिजे आणि त्यालाही तीच पाहिजे, असे दोघांचेही भांडणं होतात. असो, चहा बनवून झाली होती, पिऊन घेतली आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त असे दोन ड्रेस. असे ड्रेस घेण्याची ना माझी खूप इच्छा होती आणि खूप दिवसापासून विचार करत होती की मला या प्रकारचे ड्रेस घ्यायचे आहे, पण काय होत होतं ना कधी कधी मला मिळत नव्हतं. आणि एक दिवस ना अशीच गेली होती मैत्रिणीसोबत मार्केटमध्ये, असं व्हिडिओ वगैरे शूट करत काहीच नव्हते आणि मनातही काही नव्हतं की घ्यायचं आहे, पण तिला कपडे घ्यायचे होते, तिच्यासोबत शॉपिंगला मी सोबती म्हणून गेले होते आणि तिची शॉपिंग करता करता मग हे ड्रेस आम्ही बघितले. तर तिनंसुद्धा ड्रेस तर घेतले, पण तिच्यासोबत मी सुद्धा हे ड्रेस घेऊनच आली. म्हटलं मला पण असे ड्रेस घ्यायचे होते आणि आता न भेटलेच तर मग म्हटलं चला घेऊनच घेऊ. पण असं होते ना कधी कधी की मनात नसतं शॉपिंग करायचं, घ्यायचंही काही नसतं, तरी मग एखादी वस्तू आवडली तर मग आपल्या आवडीची जर एखादी वस्तू आपल्याला दिसली किंवा मग ती आवडलीच तर मग घेऊनच येतो. तसंच झालं ह्या ड्रेस घेताना. आणि असं बऱ्याचदा होते माझ्यासोबत, जेव्हा मला काही घ्यायचं असतं माझ्या आवडीचं तेव्हा मिळत नाही आणि जेव्हा मग घ्यायचं नसतं आणि घ्यायला जायचं नसतं तेव्हा मग मिळून जातं. तर असे दोन ड्रेस मी तुमच्यासोबत शेअर केले, कसे वाटले ते सांगा कमेंटमध्ये. आणि आता संध्याकाळ झाली होती आणि मला आज ना जिरा पावडर आणि धनिया पावडर बनवायचा होता. हे धने जे आहे ना ते माझ्या आईने मला दिले होते आणि मी तेव्हापासून ते उघडूनसुद्धा बघितले नाही की त्याच्यात किडे लागले की काय लागले, काहीच बघितलं नव्हतं. आणि आता धनिया पावडर बनवायचा आहे म्हणून मग मी ते लगेच घेतले. तर याच्यामध्ये काहीच नव्हतं, फक्त तेवढे हे शेतातले होते ना, तर याच्यामध्ये जास्तीत जास्त काड्या आणि खडे होते. तर आता ती निवडून घ्यावे लागणार होते, कारण तर मी जेव्हा म्हणजे आता जेव्हा मी काढले ना तेव्हा मला काही असं वाटलं नाही की बाबा याच्यामध्ये खूप खडे आहेत, खूप काड्या आहेत. पण जेव्हा निवडायला घेतले ना तेव्हा खूप खडे आणि खूप काड्या दिसायला लागल्या. तर म्हटलं एवढे धने निवडेपर्यंत ना मला खूप उशीर होऊन जाणार आज, तर मग धनिया पावडरच बनवल्या जाणार नाही. म्हणून मग काय केलं, त्यातले थोडेसे धने परत काढून ठेवले आणि थोडेसे धने निवडून घेतले. आणि आता मग तेवढ्याच धन्यांचा जो आहे धनिया पावडर मी घरी बनवून घेतला होता. तर आता धनिया पावडर धने तर कडकच होते, काही त्याला ग म्हणजे असे कडक वगैरे करावे लागणार नव्हते, पण तरी म्हटलं एकदा थोडेसे कडक करून घ्यावे. तर मी जेवढे धने निवडले ना त्यातून एवढा कचरा निघाला, बघू शकता तुम्ही, एवढे खडे आणि कचरा काड्या वगैरे सगळे निघालं. तर तुम्ही बघू शकता बारीक बारीक खडे होते. तरी मी जेवढे आधी घेतले होते ना धने तेवढे निवडायला मला खूप वेळ लागला असता आणि धनिया पावडर आज बनवूनच झाला नसता.
असो, तर इथे धने भाजायला टाकून दिले. भाजायला नाही, थोडेसे गरम व्हायला, म्हणजे चटका बसेल हाताला तेवढे धने मला गरम करून घ्यायचे होते. आणि मग ते करता करता मला मी खिडकी उघडली तर बघितलं तर बाहेर वातावरण खराब झालेलं होतं, म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं होतं. सकाळी मस्त कडक ऊन पडली आणि संध्याकाळ होत आली तेव्हा मस्त वातावरण बदलून गेलं आणि संध्याकाळी मस्त पाऊस पण आला. काहीच विचारू नका, पाऊस पण आला. तर असो, पावसाचे दिवस चालू आहे तर पाऊस तर येणारच. तर धने भाजून घेतले छान, म्हणजे गरम करून घेतले, हाताला चटका बसेल एवढे. आणि त्यानंतर मग जिरंसुद्धा मी गरम करायला ठेवलं, कारण तर फ्रीजमध्ये जिरं ठेवलं होतं, बाहेर काढल्यानंतर ते असं थोडंसं सर्दीसारखं होतं, म्हणून मग म्हटलं ते पण गरम करून घ्यावं चांगलं, हाताला चटका बसेल असं. भाजायचं नव्हतं मला काही, पण असं गरम करून घ्यायचं होतं, तर ते थोडंसं भाजल्यासारखंच होऊन जाते. धने पण चांगले गरम करून घेतले, त्यानंतर जिरं पण चांगलं ध गरम करून घेतलं आणि थोडा वेळ थंड झाल्यानंतर मग त्याचा पावडर बनवायला घेतला. तर आधी जि जिरे धनिया पावडर जो आहे तो बनवायला घेतला. तर जास्त काही बनवायचा नव्हता ना. ते मिक्सरमध्ये मी मिरची पावडर बनवते, तोसुद्धा खूप जास्त बारीक वाटून घेत असते मी. आणि आज मला धने पावडर आणि जिरे पावडरसुद्धा बनवायचा होता ना, तर मग तसाच मी वाटून घेणार होते. गाळणी वगैरेचा काही उपयोग पडत नाही, पण जर गाळून घ्यायचं असेल तर गाळून घेऊ शकतो, पण मला असं वाटतं की सगळं म्हणजे चांगला जर बारीक वाटला ना तर मग काही गाळणीची गरज पडत नाही आणि होते मिक्सरमध्ये चांगला बारीक. तर आधी धनिया पावडर चांगला बारीक वाटून घेतला, गाळणीने गाळून घेतला नाही, तसाच जेवढा जास्त बारीक मी वाटू शकते तेवढा जास्त बारीक वाटून घेतला आणि तसाच डब्यामध्ये भरून ठेवणार होते. जिरे पावडरसुद्धा मग तसाच मी जेवढा जास्त बारीक वाटून घेता आला तेवढा जास्त बारीक वाटून घेतला मिक्सरमधून आणि मग त्यालासुद्धा थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून दिला होता, कारण ते मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर ते थोडंसं गरम असतं, म्हणजे कुठलीही वस्तू गरम असते वाटल्यानंतर, तर मग थोडा वेळ त्यांना असं पसरवून थंड होण्यासाठी ठेवून दिलं होतं आणि त्याच्यानंतर मग डब्यांमध्ये भरून घ्यायचा होता. तर डबे काही एवढे चांगले नव्हते माझ्याकडे, तर मग म्हटलं चला एक लोणच्याचा डबा होता जो मी नुकताच घासून ठेवलेला होता छोटा, तर मग त्याच्यामध्ये धनिया पावडर भरून ठेवला आणि त्यानंतर मग एक स्टीलचा डबा होता, तर मग त्याच्यामध्ये मग मी धनिया पावडर भरून ठेवला. धनिया पावडर आणि जिरे पावडर करण्यामागचं कारण आता दिवाळी आहे, आपण पदार्थ बनवतो, तिखट पदार्थ बनवतो, मग त्याच्यामध्ये आपल्याला लागतेच धनिया पावडर, जिरे पावडर वगैरे टाकायला आणि तसे एका भाजीमध्ये वगैरे आपल्याला लागतेच टाकायला, म्हणून मग मी धनिया पावडर आणि जिरे पावडर बनवून अशा प्रकारे मी जिरे पावडर आणि धने पावडर बनवून घेतलं आणि दोन्ही डबे फ्रीजमध्ये ठेवून दिले. चला भेटू अशाच एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.